छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सावळदबारा येथे महाराष्ट्र भाजप राज्य परिषदेचे सदस्य श्री सुरेश बनकर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विनाशुल्क आरोग्य तपासणी आणि वि- औषध वितरण शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन फाउंडेशन आणि रुबी स्टार हॉस्पिटल जामनेर यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलंय. तसेच न्यूज जी नाईन महाराष्ट्र सोयगाव तालुका प्रतिनिधी रहीम पठाण हे उपस्थित होते. शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुणे श्री इद्रिस मुलतानी, अध्यक्ष, भाजपा अल्पसंख्याक महासंघ, महाराष्ट्र प्रदेश आणि श्री ज्ञानेश्वरभाऊ मोटे, तालुका अध्यक्ष, सिल्लोड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलाय. शिबिरामध्ये हृदय आणि रक्तदाब तपासणी, डोळे तपासणी, मधुमेह तपासणी, सामान्य आरोग्य तपासणी अशा विविध तपासण्या करून मोफत औषधांचं तसेच चष्म्यांचं वितरण करण्यात आलंय. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चाललेल्या या शिबिराला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून आरोग्य तपासणीचा लाभ घेतलाय. या सामाजिक उपक्रमाबद्दल ग्रामस्थांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये श्री शिवाजीराव बुढाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य, छत्रपती संभाजीनगर यांचं विशेष सहकार्य लाभलंय. तसेच या कार्यक्रमाला भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.